तर मंडळी, तुम्हीही ताटामधील हा पदार्थ पाहून फसले का? अहो मंडळी, हे कोणतेही केक नाही येतं, ही आहे नाचणीच्या पिठाची मस्त अशी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली, तिखट इडली. मंडळी, आज याच नाचणीच्या पिठाची इडली कशी बनवायची तेही इडली पात्र नसताना आज हीच रेसिपी आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अशाच नवनवीन रेसिपी आपण घेऊन येत असतो. मंडळी, वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी प्रथमतः एका भांड्यामध्ये मी 2 वाट्या नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. मंडळी, नाचणीचं पीठ हे बारीक दळून आणलेलं आहे. त्यासोबतच नाचणीचं पीठ खूप चिकट असते हे तुम्हाला माहीतच असेल. त्यानंतर गॅसवरती ठेवूया एक कढाई. कढाईमध्ये टाकलेला आहे 1 चमचा तेल. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. जिरा मोहरी छान अशी फुलली की ह्याच्यामध्ये एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चिरलेला कांदा आपण ह्या तेलामध्ये कांद्याचा रंग बदलेपर्यंत 2 ते 3 मिनटं छान असा कांदा परतून घेऊया. इडली थोडीशी आंबट व्हावी, तिला आंबूसपणा यावा यासाठी इथं मध्यम आकाराची कैरी इथं किसून घेतलेली आहे. तो कैरीचा किस पण ह्या कांद्यासोबतच छान असा परतून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे 2 वाट्या नाचणीचं पीठ घेतलं होतं ते पीठ आपण ह्याच मिश्रणामध्ये भाजून घेऊया. नाचणीचं पीठ खाताना किंवा नाचणीची इडली खाताना टाळूला चिटकू नये यासाठी आपण थोडंसं कढईमध्ये ही नाचणीचं पीठ भाजून घेतोय. मंद आचेवरती 3 ते 4 मिनटं भाजून घेऊया. त्यासोबतच इथं अर्धी वाटी रवा देखील घेतलेला आहे. मी सांगितल्याप्रमाणे इडली खाताना टाळूला चिटकू नये यासाठी इथं रवा देखील याच पिठासोबत छान असा मंद आचेवरती भाजून घेऊया. आता गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मंडळी, हे मिश्रण थंड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यासोबत टाकूया थोडं थोडंसं पाणी टाकून आपण हे मिश्रण एका चमच्याच्या साहाय्याने किंवा मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता आपण ही झटपट इडली बनवत आहोत. कोणतंही पीठ न आंबवता न भिजवता इडली बनवतोय, यासाठी इथं पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी ह्या पिठामध्ये टाकून अगदी खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही असं मध्यम बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि यावरती झाकण ठेवूया एक 10 ते 15 मिनटं, कारण मंडळी आपण ह्याच्यामध्ये रवा वापरलेला आहे. तर इथं फक्त 10 ते 15 मिनटं आपण हे बॅटर साईडला ठेवूया.
15 मिनटं झाल्यानंतर यावरील झाकण काढून पाहूया आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर याच मिश्रणामध्ये आपण अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालत आहोत. त्यानंतर आता मिक्सरच्या साहाय्याने हे मिश्रण छान असं फेटून घेऊया. आता 2 ते 3 मिनटं छान असं हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथं मी सांगितल्याप्रमाणे इडली पात्र नसताना इडली बनवतोय, त्यासाठी इथं एकसारख्या आकाराच्या वाट्या घेतलेल्या आहेत. या वाट्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकता मिश्रण वाट्यांना चिटकू नये यासाठी वाट्यांना तेल लावून घेऊया. आता ह्या वाट्यांमध्ये आपण जे बॅटर किंवा जे इडलीचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते मिश्रण इथं चमच्याच्या साहाय्याने या वाट्यांमध्ये टाकून घेऊया. तर मंडळी इथं मी हे मिश्रण फक्त अर्धी वाटी इथपर्यंत भरून घेतलेलं आहे. तर मंडळी जेवढं बॅटर इडलीचं आपण बनवलं होतं तेवढं सर्व बॅटर या पाचही वाट्यांमध्ये आपलं टाकून झालेलं आहे. आता या इडल्या आपण वाफळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये ठेवलेलं आहे पाणी आणि इडली वाफळताना कढईमधील हा भाग काळा पडू नये यासाठी इथं मी 2 लिंब टाकलेले आहे पाण्यामध्ये. आता हे इडलीचं ताट आपण या कढईमध्ये ठेवून देऊया आणि यावरती ठेवूया झाकण. झाकण अगदी घट्ट ठेवा जेणेकरून यामधील वाफ बाहेर पडणार नाही आणि 15 ते 20 मिनटं मध्यम आचेवरती आपण ह्या इडल्या वाफळून घेऊया. 15 ते 20 मिनिटांनंतरच झाकण काढून आपण ह्या इडल्या वाफळल्या आहे की नाही ते बघूया. तर मंडळी तुम्ही देखील बघू शकता, बघा किती छान अशा काठोकाठ हे इडल्या आपल्या फुगलेल्या आहेत टम्म अशा. आता 5 मिनटं हे ताट बाहेर काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी वाट पाहूया. तर मंडळी आपल्या ह्या इडल्या थंड झालेल्या आहेत. आता एका सुरीच्या साहाय्याने वाटीच्या काठोकाठ किंवा साईडने अशा प्रकारे सुरी फिरवून घेऊया आणि ह्या इडल्या एका ताटामध्ये काढून घेऊया. तर बघू शकता मंडळी, वाट्यांना आपण तेल लावलं होतं त्यामुळे छान अशा मोकळ्या सुटसुटीत आपल्या ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत आणि निघलेल्या देखील आहेत. तर मंडळी वाट्यांचा आकार अगदी छोटाच आहे, पण त्याप्रमाणे इथं इडलीच्या पात्रापेक्षा थोडासा मोठा आकार या आपल्या इडलीचा झालेला आहे, पण काही हरकत नाही. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी आपली ही इडली तयार झालेली आहे. तर मंडळी ही इडली खाण्यासाठी त्यासोबत बनवलेली आहे मी कोथिंबीरची हिरवीगार चटणी. उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरची चटणी आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे, म्हणून मी इथं कोथिंबीरची चटणी बनवलेली आहे, खोबऱ्याची चटणी न बनवता.
तर मंडळी, अशी ही आगळी वेगळी एकदम नवीन पद्धतीची नाचणीच्या पिठाची अशी ही तिखट इडली तुम्ही यापूर्वी कधी खाल्ली होती का? मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी थोडीसुद्धा आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मंडळी, कोणतंही पीठ जास्त वेळ न भिजवता, कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण झटपट अशी भरपूर असे प्रोटीन असलेल्या नाचणीच्या पिठाची इडली बनवली. मग रेसिपी आवडली असेल ना तर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.